हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आज आहे आमच्याकडे जातनी वैरण, ते मी तुम्हाला दाखवते. आज आज सांगू गाईज, ही आमची नवरी आहे आणि आज हिचं आहे जातनी वरण. तर काय काय सांगते तू?
वैरण.
वैरण वैरण काय सांगते? समजून घ्या तुम्ही, वरण वैरण काय आहे ते. तर काय तुला काय एक्साइटमेंट काय सांगू शकते?
हो, एक्साइटमेंट. आज माझा काय पहिलाच रिच्युअल आहे ना हा असा ऑफिशियल.
विचार झूम करून.
व्यवस्थित झूम कर.
आणि हिची तयारी कशी वाटते कमेंट्स करून नक्की सांगा.
हेअरस्टाईल मी केली फक्त असा.
हेअरस्टाईल मी केलेली आहे.
मेकअप मी, साडी शीतल आंटी, प्रत्येकाने एक एक
सर्वांची लिंक टाकते मी डिस्क्रिप्शन मध्ये, कोणी काय केले.
वाटून घेतलेले.
आमच्या पापड करायला लागला ना तर तुम्हाला गा- पापडाला जास्ती नाही.
आला का? ती फुलं कोणती द्या मम्मी?
आई तर घरी करीत नसते.
तीच आहे ना लाल बरं.
आम्ही जेवत नाही ना ग.
दोघींच्या लग्नाचा आताच कमवत होतो. आता पुढच्या वर्षी त्यांना विजा करायचा आहे.
बस ना. प्रांजू, आधीच नको दाखवू हे व्यवस्थित.
कॅमेरा मारता का नाही?
ह्याच्यामध्ये
हे घ्या, हे लागेल ना अजून तिला. हे घ्या.
हे चांगलं झालं.
है ना गं?
ते नाही, फक्त इकडे ठेव ना, इकडे बघ ना, इकडे बघ.
थोडं बाजूला कर तिथून.
साईडला करा.
इथे बघ. मम्मी
थांबा गं.
दोघे पाया पडतात.
हा बघ काय इथे.
देव पाया पडतात.
इकडे आईसाठी डबल पडेल जागा.
तेवीस वर्षांनी पहिल्यांदा पडायला लागले का?
हा.
त्या
पुन्हा त्या असे ते-
तरी पण ती बोली एका शॉर्ट मध्ये सगळं घे.
रिटेक करायला लावू नको मला.
ते ठेव बरोबर.
डबल आशीर्वाद भेटे तुला.
डबल डबल लेस.
या काय एवढ्यात तर.
आता मागे घेऊ. हम्म. तिकडून- तिकडूनच ये
तिकडनंच असेल.
अगं
तिरका- अगं त्याच्यावर चौरंगावर पाय ठेवायचा
त्यांना इथं उभा राहता.
उतरायचा.
हे जात्याला हे लाव.
कुंकू लाव पाच
कुंकू लाव, लाव.
कोण मी? मी नाही बोलत. तू नंतर
असं असा ठेव असं.
लांब करायची.
हम्म. कारवा का होता पाणी आणलीस पाणी
म्हणजे करायचं असा.
हम्म.
जा जा जा, उठा पटापट.
पोखायचं त्याची पोखायचं.
हो.
नाही, लगेच ती करून घे ना, माहिती आहे असं.
या पाच आरत्या तरी करा आणि ग. जा सगळे केलं तरी काही नाही आहे इकडे.
अरे हो, आजची ना.
काल पाहिजे होती का पार्टी मस्त.
काय ती पण चालत नाही, डोक्यावर घेऊन आली असेल.
जरासं
बस ना, थकली तू?
जरा जरा पाच जणी. स्वाती घेत पण पाच जण, सात जणी होतील बघा आता, सहा जणी होतील.
नुसता हात लाव ना.
पाचच आहेत त्या.
पाच पण असं एक नवरी आहे ना, तर जरा लांबच्या हात लाव तरी.
मीना palghar.
Hello.
हा हा.
Thank you.
आता काय करायचं?
हो, पार्टी.
फिरवायचा.
हो ना.
गाणं पण नाही कोणी.
कशा आहे?
ए, उलटा फिरवला.
हो, हो, सगळी बरे. वरण तुमच्याकडे घालतात की नाही असं जात्यात हे करतात ते तांदूळ? हा. पापड्यांसाठी हे थोडीशी.
ब्लॉगर थकलेले.
पापड्या काढायला सांगलाय.
आणि आमची पब्लिक सुद्धा थकलेली. बघा गाईज, नवरीचा लुक. पुढे कार्यक्रम होणार आहे.